अ, पहिल्या दिवसापासून आपली समोरासमोर बोलणं राहिलं होतं, अ, काहीतरी प्रॉब्लेम येत होते.
हां. वाह! Yes, yes, yes.
हा, आणि आज अ, धनत्रयोदशीला गुरुचं दर्शन झालं बोलताना.
हं. अरे बापरे!
शब्द माझे शब्द तुमच्यापर्यंत पोहोचले.
Thank you sir. Thank
<chuckles> हा, तर मी सहा महिने अ, गुरु शोधत होतो, मला गुरु कोण भेटेल असा.
wow! Wow! Yes. Okay. Okay.
मी युट्यूबवर बघत होतो, भरपूर पाहिलं, काही अ, घेण्यासारखं काही वाटत नव्हतं.
हं, हं.
बाजार होता पण त्या बाजारात काही हे नव्हतं.
हं.
पण नंतर मी तुमचे दोन युट्यूबवर युट्यूबवर तुमचे दोन बघितले मी.
क्या बात है! हं, हं, हं.
अ, त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं माझे गुरु हेच आहेत.
हो. Thank you so much for the respect sir.
आणि लगेच तुम्हाला लगेच मी तुम्हाला लगेच जॉईन झालो सर.
हं, हं.
आणि बोललो जे होईल ते हेच गुरु आपलं करणार.
क्या बात है sir. Thank you so much.
हा तर मी हार्डवर्क काम आहे माझं आणि मला माहिती आहे की आता मी पाच सहा पाच दहा वर्षातच करू शकतो, त्याच्यानंतर मी करू शकत नाही आणि त्याला पर्याय हाच आहे माझ्यासाठी.
हं, हं. बरोबर. परफेक्ट, परफेक्ट.
म्हणून जेवढ्या अडचणी होत्या, डोंगरा एवढ्या अडचणी होत्या, पण त्या सर्व अडचणी दूर केल्या आणि तुमच्यापर्यंत पोहोचलो सर.
हं, हं, हं.
आता ह्याच्या पुढे मला काही बघायची गरज नाही, जे आहे ते सर्व तुम्हीच पाहणारच.
वॉव! सर. परफेक्ट.
म्हणजे आम्ही अडाणी असतो पण ते आम्हाला व्यवस्थित सक्सेस पर्यंत घेऊन जातात व्यवस्थित.
क्या हं, हं. शंभर टक्के.
आणि आज मी धनत्रयोदशी निमित्त माझ्याकडे एंजलचा डिमांड अकाउंट आहे, ते आज मी टेक्निक लक्षात आलं मला केव्हा विकायचंय, आणि ते टेक्निक लक्षात आल्यानंतर आज मी विकले.
हं, हं. हं, हं, हं.
तीन हजारच्या साडेतीन हजार रुपयाच्या आसपास मला प्रॉफिट झालं.
वाह!
<chuckles> आणि हो आणि तुमचं टेक्निक आहे ना भयानक आहे.
क्या बात है सर! क्या बात है सर! जोरदार. कितवा दिवस आपला कोर्सचा? अकरावा दिवस आणि त्याच्यात तुम्ही तीन हजाराचा प्रॉफिट सुद्धा कमवला.
हा
राइट, म्हणजे कोर्सची तीस चाळीस टक्के फीज वसूल पण केली.
हो
<chuckles>
हो हो. आणि सर तुमचं टेक्निक असं आहे ना, म्हणजे सोप्या पद्धतीने लहान बालाला कसं शिकवलं जातं एकदम त्या प्रकारचं तुमचं टेक्निक आहे, म्हणजे भयानक.
खूप छान. हं, हं, हं. हं.
म्हणजे तुम्ही जे करताय ना ती ही समाजसेवा आहे सर.
Thank you so much sir. हं, हं.
हा, म्हणजे ही कोण करू शकत नाही. व्यवसाय करू शकतो, प्रत्येक जण व्यवसाय करू शकतो, पण समाजसेवेचं जे भान आहे ते तुमच्याकडे फारच आहे.
Thank you so much sir. Thank you so much. हं.
म्हणजे तुम्ही जे काय करताय ना, हा म्हणजे ज्या ज्या पद्धतीने शिकवताय त्याप्रमाणे घेतलेली फी पण फार म्हणजे लोकांना जाणवतंय की सर भरपूर काय वाटतायत आपल्यासाठी, त्यांनी थोडंसंच घेतलेलं आहे पण त्याच्यातून ते भरपूर भन्नाट देत आहेत सर्वांसाठी.
Thank you so much sir. हं, हं. हं. <chuckles> वॉव!